आज मी बनवत आहे सोयाबीन वड्याचे मंचुरियन. तर त्यासाठी मी ते सोयाबीनच्या वड्या घेतलेल्या आहे आणि पाणी टाकून ते असे भिजून ठेवलेले आहे. पाच ते दहा मिनटं इथे आपण हे भिजून ठेवलेले आहे. हे आपले पाच ते दहा मिनटं असे हे सोयाबीनच्या वड्या भिजून झालेले आहे. आपल्याला हे पिळून घ्यायचे आहे. ह्या वड्या मिक्सरमध्ये आपल्याला हे बारीक करून घ्यायचे आहे. आपण ह्या सोयाबीनच्या वड्या मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. इथे ह्या सोयाबीनच्या वड्या बारीक करून घेतलेल्या आहे. हे आपल्याला बाउलमध्ये काढून घ्यायचे. इथे मी बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे अर्ध, आणि हे असं आपल्याला बाउलमध्ये काढून घ्यायचे. हे सोयाबीनच्या वड्या बारीक केलेल्या आहे. आणि आता त्यामध्ये आपल्याला इथे लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ, धनिया पावडर, गरम मसाला, हळद हे आपल्याला हे सर्व टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे हा चिरलेला टमाटर टाकून घ्यायचा आहे, एक टमाटर. इथे मी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. तुम्ही शिमला मिरची घेऊ शकता. अर्धा वाटी इथे रवा घेतलेला आहे. हा रवाही आपल्याला याच्यात टाकून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जे बी भाजी उपलब्ध असेल, शिमला मिरची वगैरे तुम्ही टाकू शकता. जे तुमच्याकडे अवेलेबल आहे ते तुम्ही टाकू शकता. इथे हे आपल्याला कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायचं आहे आणि हे सर्व एकत्र आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे चांगल्यापैकी. अर्धा चम्मच इथे मी आमचूर पावडर टाकून घेत आहे. तुमच्याकडे जे बी भाज्या उपलब्ध असेल त्या तुम्ही सर्व याच्यामध्ये टाकू शकता. शिमला मिरची वगैरे माझ्याकडे जे अवेलेबल होतं ते मी टाकले याच्यामध्ये. असं काही नाही, तुमच्याकडे जेही असेल ते तुम्ही याच्यामध्ये टाकून बनवू शकता, खूप छान लागतात. थोडंसं आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकून भिजून घ्यायचं, खूप नाही, थोडं थोडं अगदी पाणी टाकून आपल्याला बघून घ्यायचं आहे की आपले असे मंचुरियनचे गोळे तयार होतात काय. तर असे आपले गोळे तयार झाले की मग आपलं बॅटर हे आपलं मंचुरियनचं आपण समजू की आपलं भिजून झालेलं आहे. म्हणून तर हे आता माझं हे इथे भिजून झालेलं आहे. हे इथे आपलं भिजून झालेलं आहे, हे बघा. तर आपण हे सोयाबीनचे असे इथे मंचुरियन करून घेणार आहोत. ते टाकत आहे मी तेलामध्ये. तेल आपलं चांगलं गरम होऊ दिलं होतं, गरम झालेलं आहे ना, मग कमी आचेवरती याला आपल्याला चांगल्याने तळून घ्यायचे आहे. चांगले आतून तळले की आपण ते काढून घेऊ. इथे मी तेलातून काढून घेतलेले आहे. हे बघा, हे तळून झालेले आहे आणि हे मी इथे काढून घेतलेले आहे. अशापैकी आपल्याला मंचुरियन काढून घ्यायचे आहे. सोयाबीनचे आपण मंचुरियन बनवत आहोत. अशापैकी हे सोयाबीन वड सोयाबीन वड्याचे मंचुरियन इथे बनवून घेतलेले आहे. हे आपल्याला चांगले कमी आचेवर तळून घ्यायचे होते. अशापैकी हे तळून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता, असे तळून घेतलेले आहे. आता आपण हे मंचुरियनसाठी त्याची ग्रेव्ही तयार करून घेऊ. त्यासाठी इथे आपल्याकडे घेतलेले आहे आणि हे अद्रकाचा तुकडा घेतलेला आहे. हे आपले थोडीशी आपण कोथिंबीर घेतलेली आहे, हे आपण बारीक चिरून घेऊ.
इथे लसूण आणि अद्रक बारीक करून घेतलं आहे, त्याचबरोबर इथे कोथिंबीर बारीक करून घेतलेली आहे. गॅसवरती आपण थोडंसं तेल ठेवलेलं आहे गरम व्हायला. आता त्या आपण हे लसूण त्याच्यामध्ये टाकून घेऊ. हे लसूण टाकून घेतलेलं आहे मी. आपल्याला जास्त शिजून नाही घ्यायचं आहे लसूण, थोडंसं हलकंसं आपल्याला त्याला फ्राय करायचं आहे. हलकंसं आपण त्याला फ्राय करून घेऊ. अशापैकी पावडर टाकून घेऊ याच्यामध्ये. हळद थोडी अर्धा चम्मच, धनिया पावडर, गरम मसाला हे थोडं थोडं आपण टाकून घेऊया, अर्धा अर्धा चम्मच. चवीनुसार आपण मीठ टाकून घेऊ आणि परत आपण याला एकत्र करून घेऊ. टमाटर सॉस टाकून घेऊ. ते टमाटर सॉस टाकून घेतलेला आहे मी. इथे एक वाटी टमाटर सॉस टाकून घेतलेला आहे. तुमच्याकडे टमाटर असेल तर तुम्ही ते मिक्सरमध्ये बारीक करून तुम्ही त्याची चटणी बनवून घेऊ शकता. मी इथे टमाटर सॉसची चटणी करून घेत आहे, त्याची ग्रेव्ही करून घेत आहे. इथे सम टमाटर सॉस टाकून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एक चम्मच मी विनेगर टाकून घेत आहे. इथे विनेगर टाकून घेतलेला आहे. आता आपल्या ह्या ग्रेव्हीला उकळ्या येत आहे हलक्या हलक्या. आपण याच्यामध्ये हे जे आपण मंचुरियन बनवलेले होते हे मंचुरियन हे आपण टाकून घेणार आहोत. आपली ग्रेव्ही शिजत आलेली आहे, इथे झालेलं आहे. आता हे मी याच्यामध्ये टाकून घेत आहे. मंचुरियन याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि आपल्याला दोन ते तीन मिनटं असं आपण याच्यामध्ये ठेवून देऊ गॅसवरती. हे इथे दोन ते तीन मिनटं झालेले आहे आणि वरतून मी याचे कोथिंबीर टाकत आहे. आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे परत छानपैकी. हे बघा किती छान दिसत आहे, तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे, मस्तपैकी दिसत आहे. अशापैकी तुम्ही मंचुरियन बनवून घ्या सोयाबीन वड्याचे. हे आपले इथे मंचुरियन झालेले आहे. अशापैकी मी इथे सोयाबीन वड्याचे मंचुरियन बनवून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त आणि छान दिसत आहे, खायला एकदम चविष्ट असे हे मंचुरियन बनवले होते. कसे झाले मंचुरियन?
मस्त आहे, एक नंबर आहे.
तर अशापैकी तुम्ही मंचुरियन बनवून घ्या. मला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.